तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती म्हटलं की सेंद्रिय करावी. सेंद्रिय शेती जर केली तर शेतकरी बांधवांना नक्की फायदा होतो. त्या उद्देशातून या शेतकरी बांधवांनी स्वतःच्या शेतामध्ये गांडूळ खत टाकण्यासाठी बेड तयार केलेले आहेत आणि त्या बेडच्या माध्यमातून त्यांना गांडूळ खत त्यांच्या शेतीसाठी वापरायचं आहे. आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊयात. भैया नमस्ते.
हम्म.
कधी तुम्ही सुरुवात केली होती याची?
1-1.5 महिने झाले.
1.5 महिना झाला, तुम्हाला याचं परिपूर्ण म्हणजे माहिती नाही आहे.
हम्म.
या ठिकाणी वर्मीसाठी त्यांनी छोटासा खड्डा केलेला आहे आणि याच्यामध्ये गांडूळ सोडलेलेच नाहीत. तर आपण भैयांचा तो त्यांनी जे बनवला आहे त्या ठिकाणी बेड, त्या बेडवरती जाऊन त्यांनी गांडूळची कशी तयारी केलेली आहे आपण पाहू शकतो. या ठिकाणी गांडूळ खत तयार व्हायला सुरुवात झालेली आहे आणि त्यांचं म्हणणं असं आहे की गांडूळ आमचे मरत आहेत. याच्यावरती पाणी रेग्युलर तुम्ही मारता का भैया?
हो मग.
हां, यामध्ये ओलावा आहे आणि चांगल्या प्रकारे गांडूळही आहेत. गांडुळांची संख्या किती किती तुम्ही सोडले होते एका बेडमध्ये? एका बेडमध्ये 1 किलो सोडले होते. मार्केटमध्ये सरासरी 800 ते 900 रुपयापर्यंत चांगल्या खताची क्वालिटीची किंमतची बॅग आपल्याला पाहायला भेटते. आणि या ठिकाणी तुम्ही शेतामध्ये काय ऊस लावलाय का?
हा, उचला.
याच्यावरती शेतकरी बांधवांनो जर आपण नेट टाकलं तर गांडूळ मरत नाहीत आणि आपल्याला लवकरात लवकर गांडूळ खत तयार भेटतो. दादा, किती म्हशी तुमच्याकडे एकूण?
तुमच्याकडे आता 5 4 आहेत सध्या.
4 म्हशी आहेत. 4 म्हशींपासून तुम्ही 4 बेड तयार केलेले आहेत.
हम्म.
यातून तुम्हाला किती म्हणजे गांडूळ खत भेटू शकतो वर्षभरामध्ये?
आता माहिती नाही अजून.
तुम्हाला माहितीच नाही, पण तुम्ही तरी पण सुरुवात केली पहिल्यांदा.
पहिल्यांदा सुरुवात केली.
बऱ्यापैकी चांगल्या प्रकारे उत्कृष्ट दर्जाचं खत आपल्याला स्वतः तयार करता येतं आहे.
हम्म.
1 वर्ष, 2 वर्ष किंवा 6 महिने पहिले समजणार नाही आपल्याला, पण नक्की आपण आपलं स्वतःचं प्रोडक्ट आपण तयार करू शकतो.
हो ना.
अशा प्रकारे शेणखत आपण आणून टाकल्यानंतर शेतकरी मित्रांनो त्यामधला ओलावा कमी करण्यासाठी किंवा उष्णता कमी करण्यासाठी याला आपण चांगल्या प्रकारे पाणी मारून घेऊयात. पहिले पाणी मारल्यानंतर याला थोडंसं पसरून घेतल्यानंतर यातला ओलावा थोडासा वाळला की आपण बेडमध्ये टाकायला पाहिजे. सुका जेव्हा आपण टाकतो त्याच्यावर पाणी 2 दिवस मारून 2 दिवसानंतर आपण त्यावर आपले कल्चर सोडावेत, जेणेकरून आतमधल्या गरमीमुळं आपले गांडूळ खत मरणार नाहीत. 4 म्हशी आहेत आणि 4 म्हशींपासून शेणखत मिळतं. त्या शेणखताचं स्वतः तुम्ही सेंद्रिय खत शेती जे करण्याचा तुमचा जे मानस आहे ते अतिशय छान आहे. आता यातून तुम्हाला उत्पन्न किती भेटते म्हशीपासून?
हे महिन्याला 10,000 भेटते ते.
महिन्याला 10,000 रुपये भेटतात आणि आठवड्याला 10,000 रुपये भेटतात.
म्हणजे आठवड्याला. दुधाचा व्यवसाय.
अच्छा, दुधाचा व्यवसाय आहे. आठवड्याला 10,000 रुपये म्हणजे 30,000 रुपये महिना म्हशी 4 म्हशीपासून भेटतो आणि शेणखतही वावरामध्ये भेटतं.
हो. हां.
तर तुम्ही यांचं चाऱ्याचं नियोजन कसं करता?
कुठे आहे ना कडबा कुठे.
कुटी आहे, कुटीतून तुम्ही यांना वेगवेगळ्या प्रकारचा चारा देता.
हां. हां, घास कडबा.
ही किती बाय कितीची जागा आहे तुमची इथलची?
ही 40 बाय 30 असेल.
40 बाय 30 मध्ये तुम्ही मस्त 4 म्हशी सांभाळताय.
हां.
आणि शेती किती एकर तुम्हाला सगळी?
आम्हाला 45 एकर आहे.
45 एकर शेती आहे, तरीसुद्धा तुम्ही हा व्यवसाय करता.
हा.
म्हणजे छोटे शेतकरी बांधवांनी शेतामध्ये भाजीपाला, माळव वगैरे करण्यापेक्षा असे काही वेगवेगळे उपक्रम जर केले तर जास्त पैसे कमवू शकतील.
हो, कमवू शकतात ना, चांगला व्यवसाय आहे.
तुम्हाला 4 मशीनसाठी एकूण वर किती तुम्हाला खाद्य लागते मशीनसाठी?
खाद्य किती एक दररोजचे एक 40 एक 30 पेंड्या लागतात दररोजच्या.
30-40 पेंड्या लागतात. आणि ऊस किती एकर आहे तुमचा?
आमचा ऊस आहे 15 एकर.
ऊस 15 एकर. शेतकरी मित्रांनो, तरुण शेतकरी बांधवांना शेती भरपूर आहे तरीसुद्धा या गोष्टीची आवड आहे आणि केलंच पाहिजे, कारण दिवस आपला दिनक्रम देऊन काढायचा आहे आपला आणि यातून पैसे पण भेटायलेत.
हो ना, हो ना. सगळे घरचेच चव करणारे.
सगळे घरचे जेव्हा शेती करतात तेव्हा शेती परवडते, अन्यथा शेती मजुराच्या जीवावर आता परवडणं शक्य नाही.
मजुरा जेव्हा शक्य नाही सगळं.
चला, सुरुवात आहे. नेक्स्ट टाइम तुम्हाला पुढच्या वेळेस अजून तुम्हाला यातून अनुभव येईल आणि तुम्ही चांगल्या प्रकारे गांडूळ खत तयार करू शकताल असा महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना विश्वास देऊया आणि आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका असं सांगूया.
हो, येईल ना. हो.